नमस्कार, MAJHA INDIA NEWS. आता मी नवी सांगवी परिसरातील अ, साई चौकामध्ये हा जो शिवराया मित्र मंडळाचा जो देखावा आहे, खरोखरच पुणेकरांसाठी अगदी प्रसिद्ध असा हा देखावा ठरलेला आहे. सर्व पुणेकरांकडून या देखाव्याचं खरं तर कौतुक केलं जात आहे. हा ड्रग्ज मुक्त भारतचा हा जो संदेश आहे, अंमली पदार्थापासून दूर राहण्याचा हा जो संदेश आहे, तर आज आपल्यासोबत आमदार स- सौ अश्विनीताई जगताप आहेत. तर आपण त्यांच्याकडून हा जो संदेश आहे तो नेमका कशा स्वरूपाचा आहे आणि काय आहे आणि गणेशोत्सवाच्या आपल्या त्या काय कशा पद्धतीने शुभेच्छा देतात, थोडंसं त्यांच्याकडून जाणून घेऊया.
खरं तर आजची ही शिवराय मित्रमंडळाची थीम खरोखर चांगली आहे, जनजागृती करणारी आहे. सगळ्यांना आता खरं तर ही काळाची गरजच बनल्यासारखं झालेलं आहे, कारण इतके हिट आणि रनचे पण खूप इथं जे अपघातानी लोक जात आहेत वगैरे, निप्र निष्प्रभ जी लोकं आहेत त्यांचे जीव जात आहेत. खरं तर ही सगळ्यांनी नुसता देखावा गणपती पाहायला न येता या देखाव्याचं काय स्वरूप आहे किंवा त्यांनी किती चांगल्या पद्धतीने मांडलेलं आहे हे पाहिलं तर फार बरं होईल. तेव्हा माझं सगळ्यांना आव्हान आहे की नक्की हा देखावा पाहण्यासाठी आवर्जून आपण यावं. धन्यवाद.
नक्कीच ताई, धन्यवाद. आपण या ज्या नशामुक्त भारतचा जो संदेश दिला आहे त्या मंडळाचं आपण खरोखर कौतुक केलं आहे. पुनश्च एकदा सर्व पुणेकरांना आमदार अश्विनीताई जगताप यांच्याकडून शुभेच्छा मिळाल्या आहेत. MAJHA INDIA NEWS, नवी सांगवी, साई चौक, शिवराया मित्र मंडळ. धन्यवाद.